तुम्ही एका महत्त्वाच्या कामासाठी किंवा कदाचित एखाद्या मेडिकल इमर्जन्सीसाठी किंवा खूप दिवसांनी घरी जाण्यासाठी विमानाचं तिकीट काढलं आहे. तुम्ही वेळेवर एअरपोर्टवर पोहोचता, चेक इन करता आणि बोर्डिंगची वाट पाहत बसता. एक तास जातो, दोन तास जातात, तब्बल तेरा तास उलटतात, पण तुमचं विमान जागेवरून हलतच नाही. एअरपोर्टवरची गर्दी एखाद्या रेल्वे स्टेशनसारखी झाली आहे. लहान मुलं रडत आहेत आणि तुम्हाला उत्तर द्यायला तिथे कोणीही जबाबदार अधिकारी हजर नाही. ही काही काल्पनिक कथा नाहीये. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई एअरपोर्टवर एका प्रवाशाने ट्विट केलं की मी तेरा तासांपासून एअरपोर्टवर अडकलो आहे. ना जेवण, ना पाणी, ना कोणती माहिती. आणि हे दुःख फक्त एका प्रवाशाचं नाहीये. गेल्या अठ्ठेचाळीस तासात देशातील सर्वात मोठी एअरलाईन असलेल्या इंडिगोने आपली दोनशेहून अधिक विमानं अचानक रद्द केली आहेत. हजारो प्रवासी Delhi, मुंबई, बेंगळुरू आणि Haidrabad सारख्या शहरांमध्ये अडकून पडले आहेत. पण प्रश्न हा आहे की देशाच्या हवाई वाहतुकीत पासष्ट टक्के वाटा उचलणाऱ्या आणि नेहमी ऑन टाईम असल्याचा दावा करणाऱ्या इंडिगोवर आज ही वेळ का आली? कंपनी म्हणते की हे तांत्रिक बिघाड आणि खराब हवामानामुळे झालंय, पण डी जी सी ए आणि तज्ज्ञांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे. काय आहे यामागचं सत्य? ही ऑपरेशनल इमर्जन्सी आहे की नियोजनाचा अभाव? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परिस्थितीचा तुमच्या खिशावर तसंच सुरक्षेवर काय परिणाम होणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण Indigo एअरलाइन्सच्या या अभूतपूर्व संकटाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. आपण समजून घेणार आहोत की ही नवीन एफ डी टी एल नियम काय आहेत आणि त्यांचा या गोंधळाशी काय संबंध आहे. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. हा विषय समजून घेण्यासाठी आपल्याला आधी परिस्थितीची गंभीरता बघावी लागेल. Indigo ही काही छोटी मोठी कंपनी नाही. भारतात दररोज उड्डाण करणाऱ्या एकूण विमानांपैकी निम्म्याहून अधिक विमानं एकट्या इंडिगोची असतात. त्यांच्या ताफ्यातून दररोज साधारणपणे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे उड्डाणे होतात. जेव्हा एवढ्या मोठ्या साखळीतील दोनशेहून अधिक विमानं एकाच वेळी रद्द होतात, तेव्हा त्याचा परिणाम फक्त त्या प्रवाशांवर होत नाही, तर संपूर्ण देशाच्या वाहतूक व्यवस्थेवर होतो. मंगळवार आणि बुधवार या दोन दिवसात इंडिगोने देशभरातून शेकडो उड्डाणे रद्द केली. Delhi च्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुमारे तीन डझन, मुंबईतून तेहतीस, बेंगळुरूमधून बेचाळीस, Haidrabad मध्ये एकोणीस आणि अहमदाबादमध्ये पंचवीस विमानं रद्द झाली. जी विमानं रद्द झाली नाहीत ती तरी वेळेवर होती का? तर नाही. आकडेवारीनुसार मंगळवारी इंडिगोची फक्त पस्तीस टक्के विमानं वेळेवर उड्डाण करू शकली, म्हणजे पासष्ट टक्के विमानं उशिराने धावत होती. विचार करा, ज्या कंपनीची ओळखच वेळेवर सेवा ही होती, त्या कंपनीची पासष्ट टक्के विमानं लेट असणं ही किती मोठी पडझड आहे. तुलनेने अलायन्स एअर सारख्या लहान कंपनीने याच काळात इंडिगोपेक्षा चांगली कामगिरी केली. सोशल मीडियावर लोकांचा संताप पाहायला मिळतोय. काहींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टॅग करून प्रश्न विचारले आहेत, तर काहींनी एअरपोर्टवरील गोंधळाचे व्हिडिओ शेअर केले आहेत. एअरपोर्टवर प्रवाशांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. चेक इनसाठी सिस्टीम ठप्प झाल्याने कर्मचाऱ्यांना हाताने तिकीट तपासावी लागत आहेत.
थोडक्यात सांगायचं तर भारतीय विमानतळांवर सध्या अभूतपूर्व गोंधळ सुरू आहे. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया. हे सगळं का घडलं? इंडिगोने जे अधिकृत निवेदन किंवा स्टेटमेंट जारी केले त्यात त्यांनी अनेक कारणं दिली आहेत. ते म्हणतात की किरकोळ तांत्रिक बिघाड झाले आहे, हिवाळ्यामुळे वेळापत्रकात बदल करावा लागला, हवामान खराब होतं आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून काही अडचणी आल्या. वरकरणी ही कारणं नैसर्गिक वाटू शकतात. हिवाळ्यात धुक्यामुळे विमानांना उशीर होणं हे भारतात नवीन नाही. पण मित्रांनो, इथेच आपण थोडं खोलात जाऊन विचार करायला हवा. जर फक्त हवामान हेच कारण असतं तर मग इतर एअरलाईन्सची उड्डाणे इतक्या मोठ्या प्रमाणावर रद्द का झाली नाहीत? इंडिगोलाच याचा सर्वाधिक फटका का बसला? या प्रश्नाचं उत्तर लपलेलं आहे एका तांत्रिक शब्दामध्ये, एफ डी टी एल म्हणजेच फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन्स. हे प्रकरण समजून घेण्यासाठी आपल्याला वैमानिकांच्या आयुष्यात डोकावून पाहावं लागेल. विमान चालवणं हे काही सोपं काम नाही. हजारो फुटांवर शेकडो प्रवाशांची जबाबदारी खांद्यावर असताना वैमानिकालामुळेच जगभरात वैमानिकांच्या कामाच्या तासांवर कडक निर्बंध असतात. भारतात हे नियम ठरवण्याचं काम नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच डी जी सी ए करते. अलीकडेच Delhi उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर आणि वाढत्या विमान अपघातांच्या भीतीमुळे डी जी सी एने भारतात वैमानिकांसाठी आणि केबिन क्रूसाठी कामाचे तास कमी करणारे नवीन नियम लागू केले. यालाच नवीन एफ डी टी एल नियम म्हणतात. या नवीन नियमानुसार एका वैमानिकाला दिवसाला जास्तीत जास्त आठ तास विमान चालवता येईल, आठवड्याला जास्तीत जास्त पस्तीस तासच ड्युटी करता येईल, महिन्याला एकशे पंचवीस तास आणि वर्षाला हजार तासांची मर्यादा घालण्यात आली आहे. तसंच एक नोव्हेंबरपासून रात्रीच्या लँडिंगवरही काही मर्यादा आल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल हे तर चांगलंच आहे ना, वैमानिकांना आराम मिळेल आणि आपला प्रवास सुरक्षित होईल. नक्कीच हे नियम प्रवाशांच्या सुरक्षेसाठीच आहेत, पण समस्या नियमांमध्ये नाही, समस्या इंडिगोच्या नियोजनात आहे. जेव्हा कामाचे तास कमी होतात तेव्हा तेच काम करण्यासाठी तुम्हाला जास्त कर्मचाऱ्यांची गरज भासते. उदाहरणार्थ आधी जिथे दहा वैमानिक काम करायचे तिथे आता कामाचे तास कमी झाल्यामुळे कदाचित बारा किंवा चौदा वैमानिकांची गरज लागेल. तज्ज्ञांच्या आणि डी जी सी एच्या अहवालानुसार इंडिगोने या बदलत्या नियमांसाठी पुरेशी तयारी केली नव्हती. त्यांच्याकडे आधीच कर्मचाऱ्यांची, विशेषतः वैमानिकांची कमतरता होती. नोव्हेंबर महिन्याची आकडेवारी बघितली तर धक्कादायक माहिती समोर येते. नोव्हेंबरमध्ये इंडिगोने एक हजार दोनशे एकतीस विमानं रद्द केली आणि त्यातील सातशे पंचावन्न विमानं ही फक्त आणि फक्त कर्मचारी उपलब्ध नाहीत या कारणामुळे रद्द करावी लागली. म्हणजे हे संकट एका रात्रीत आलेलं नाही, याची सुरुवात महिनाभरापूर्वीच झाली होती. Indigo प्रशासन बघू, करू, जमू या मानसिकतेत राहिलं आणि जेव्हा नवीन नियम कडकपणे लागू झाले तेव्हा त्यांची सगळी व्यवस्था कोलमडून पडली. यातून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, तो म्हणजे कॉस्ट कटिंग आणि मॅनेजमेंट फेल्युअर. Indigo ही लो कॉस्ट कॅरियर म्हणून ओळखली जाते. तिकीटं स्वस्त ठेवण्यासाठी ते अनेक ठिकाणी खर्च कमी करतात, पण जेव्हा तुम्ही कर्मचाऱ्यांच्या संख्येवर कात्री लावता तेव्हा तुम्ही एका मोठ्या रिस्कशी खेळत असता.
इंडिगोच्या या परिस्थितीमुळे दोन मोठे परिणाम झाले आहेत. पहिला परिणाम म्हणजे इतर एअरलाईन्सवर ताण. जेव्हा देशातील सर्वात मोठी एअरलाईन कोलमडते तेव्हा इतर कंपन्यांवरचा भार वाढतो. दुसरा आणि अधिक चिंताजनक परिणाम, विमानतळांची अवस्था. चेक इन सिस्टीम फेल होणं, कर्मचाऱ्यांशी प्रवाशांचे वाद होणे, हे सगळं दर्शवतं की आपली एव्हिएशन इन्फ्रास्ट्रक्चर किती नाजूक आहे. आता सरकार काय करतंय? डी जी सी एने या प्रकरणाची अत्यंत गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी इंडिगोला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे आणि या ऑपरेशनल मेल्टडाऊनवर सविस्तर अहवाल मागितला आहे. इंडिगोने माफी मागितली आहे आणि आश्वासन दिलं आहे की पाच डिसेंबरपर्यंत म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासात परिस्थिती पूर्ववत होईल. त्यांनी प्रवाशांना रिफंड किंवा दुसऱ्या विमानाची सोय करून देण्याचं वचनही दिलं आहे. पण मित्रांनो, इथे काही प्रश्न उरतातच. फक्त माफी मागून आणि रिफंड देऊन प्रवाशांचा झालेला मानसिक त्रास भरून निघणार आहे का? ज्या प्रवाशांचं महत्त्वाचं काम होतं, कोणाची मीटिंग होती, कोणाला हॉस्पिटलमध्ये पोहोचायचं होतं, त्यांच्या नुकसानाची भरपाई कोण करणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवली तर आपल्याकडे काय पर्याय आहेत? भारतात सध्या एअरलाईन क्षेत्रात इंडिगोची मक्तेदारी निर्माण झाली आहे. गो फर्स्ट बंद पडली, स्पाइस जेट आर्थिक अडचणीत आहे, एअर इंडिया अजूनही टाटांच्या नेतृत्वाखाली सावरते. अशावेळी जेव्हा एकाच कंपनीच्या हातात पासष्ट टक्के मार्केट असतं तेव्हा त्या कंपनीची चूक संपूर्ण देशाला महागात पडते. ग्राहकांकडे दुसरा पर्यायच नसतो. त्यामुळं या घटनेकडे फक्त काही विमानं रद्द झाली अशा दृष्टीने पाहू नका. हा भारताच्या एव्हिएशन सेक्टरसाठी एक वेकअप कॉल आहे. हे स्मरणपत्र आहे की विमान कंपन्यांनी नफ्यापेक्षा नियोजनाला आणि कर्मचाऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण शेवटी विमानाचं इंजिन कितीही शक्तिशाली असलं तरी ते चालवणारा माणूस जर सुस्थितीत नसेल तर व्यवस्था कोसळणारच. शेवटी इंडिगोचं म्हणणं आहे की ते परिस्थिती सुधारत आहेत, पण एक प्रवासी म्हणून आपण सजग राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही येत्या काळात प्रवास करणार असाल तर एअरपोर्टवर जाण्याआधी तुमच्या फ्लाईटचं स्टेटस नक्की तपासा. नुसतं मेसेजवर अवलंबून राहू नका. वेबसाईटवर जाऊन खात्री करा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? ही फक्त निसर्गाची अवकृपा होती की इंडिगोच्या मॅनेजमेंटचा निष्काळजीपणा? आणि भारतात विमान प्रवासाच्या बाबतीत एकाच कंपनीची मक्तेदारी असणं कितपत योग्य आहे? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.